चतुर्थ पद्म फेस्टिवलचे ज्ञानयज्ञ फाउंडेशन तर्फे दिनांक 5, 6, 7 नोव्हेंबर रोजी संत एकनाथ रंगमंदिर येथे आयोजन करण्यात आल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
आज दुपारी शहरात पत्रकार भवन येथे ज्ञान फाउंडेशनतर्फे पद्म फेस्टिवलच्या अनोख्या उपक्रमासाठी पत्रकार परिषद संपन्न झाली. ज्ञानयज्ञ फाउंडेशन मागील 3 वर्षापासून शहरामध्ये पद्म फेस्टिवलचे आयोजन करत असून दिनांक 5, 6, 7 नोव्हेंबर रोजी सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पद्म फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. शहरामध्ये पद्म पुरस्कृत व्यक्तींची 1.5 ते 2 तास मुलाखत त्याच क्षेत्रातील लोकांकडून घेण्यात येते. तसेच पद्म पुरस्कृत व्यक्ती हे शालेय विद्यार्थ्यांशी भेट घेऊन त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा प्रकारचे असे पद्म फेस्टिवलचे स्वरूप आहे. त्याचप्रमाणे पद्म फेस्टिवलचे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा आयोजन केले जात असून अशा प्रकारचे कार्यक्रम सुद्धा पद्म पुरस्कार प्राप्त व्यक्तींच्या संलग्नित असते. यावर्षी संत एकनाथ रंगमंदिरामध्ये भरतनाट्यमचा कार्यक्रम आयोजित केला असून सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा असे आवाहन पद्म फेस्टिवलतर्फे महेश सहस्त्रबुद्धे, मंदार दाभोळकर, पद्मश्री शेंडे, सर्जन कॅप्टन मोहन रोटे, आयुष्य अग्रवाल तसेच साई महाशब्द यांनी केले आहे.
पद्म फेस्टिवलचं आयोजन करत आहे. दरवर्षी या फेस्टिवलमध्ये 10 ते 12 पद्म अवॉर्डी शहरात येतात. हे पद्म पुरस्कृत मान्यवर शहरामध्ये आल्यानंतर त्यांचं प्रत्येकाचं 1.5 ते 2 तासाचं मुलाखत सत्र असतं. या मुलाखत सत्रामध्ये आपल्या शहरातले त्या विषयाचे जे अभ्यासक आहेत ते त्यांची मुलाखत घेतात. या मुलाखत सत्रानंतर अर्ध्या तासाची वेळ ही श्रोत्यांमधनं, म्हणजे जे शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत हे पद्म अवॉर्डी संवाद साधतात, त्यांच्या प्रश्नांचे उत्तरं देतात. असं या प्रत्येक मुलाखत सत्राचं स्वरूप असतं. याशिवाय आपण दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो. तर हे सांस्कृतिक कार्यक्रम हे पद्म पुरस्कृत मान्यवरांशी संलग्नही असतात. म्हणजे मागील वर्षी आपण रामकथा काव्य, जे मालिनी अवस्थी जी होत्या पद्म पुरस्कृत, त्यांचं रामकथा काव्य आयोजन केलं होतं. आणि प्रभा अत्रे ताई ज्या होत्या, ज्यांना तीनही पद्म मिळालेलं होतं संगीत क्षेत्रामधलं, तर त्यांचं आपण त्यांच्या शिष्यांचं गायनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानंतर यावर्षी आपण पद्मा सुब्रमण्यम मॅडम ज्या येणार आहेत तर त्यांच्या शिष्यांचं भरतनाट्यमचं परफॉर्मन्स ठेवलेलं आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या चतुर्थ पद्म फेस्टिवलचा लाभ घ्यावा आणि हा फेस्टिवल हा फक्त ज्ञानयज्ञ फाउंडेशनचा नसून हा आपल्या शहराचा फेस्टिवल आहे. आपण ही त्याचे प्रतिनिधी आहात असे समजून आपण या कार्यक्रमास यावं, तीनही दिवस या सर्व सत्रांचा लाभ घ्यावा असं मी आपल्याला विनंती करते.